Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
पर्यंत पोहोचला ते वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या सर्वांनाच वंदन करून आज महायुतीच्या तिन्ही पक्षांचा हा युवक मेळावा आणि या युवक मेळाव्यासाठी मार्गदर्शक म्हणून आपल्या पुरंदरच्या पवित्र भूमीमध्ये इथे आलेले उद्योगमंत्री उदयजी सामंत, त्याचबरोबर राज्याचे कृषी मंत्री आणि माझ्या अगदी जवळचे स्नेही धनंजयराव मुंडे, जिल्हा प्रमुख दिलीपबाबा यादव, बाबाराजे जाधवराव, माजी आमदार टेकवडे साहेब, धनंजयजी, आमचे पश्चिम महाराष्ट्राचे भाजपचे जालेंद्रभाऊ कामथे, उत्तम बापू धुमाळ, हरिभाऊ लोळे, निलेश जगताप, अशोकभाऊ टेकवडे, दिगंबर दुर्गाडे सर, किरण साळी, तुषार हंबीर, मिलिंद इनामके, अविनाश बडदे, शंकर ढमाळ, भूषण ताकवले, रमेश इंगळे, नितीन कुंजीर, जालिंदरभाऊ कामठे, पंकज दिवार, राजू शेठ झेंडे, अमृता घोणे, वंदना जगताप, बाळासाहेब कामठे, अजिंक्य टेकवडे, साकेत जगताप, गिरीश जगताप, काका निगडे, सर्व सन्माननीय व्यासपीठ उपस्थित पत्रकार आणि समोर बसलेल्या माझ्या सर्व बंधू आणि भगिनी, विशेषतः एक दोन चार दिवसापूर्वीच राष्ट्रवादीत प्रवेश घेतलेले पुरंदरचे माजी आमदार संभाजीराव कुंजीर आणि सर्व उपस्थित बंधू भगिनींना, तरुण सहकाऱ्यांना, खरं म्हटलं तर धनंजयराव मुंडेंसारखे जेव्हा वक्ते येत असतात ना तेव्हा ठीक आहे, कार्यकर्त्यांना देखील तेवढा जोश ते देऊ शकतात, परंतु पब्लिक सभा व्हायला पाहिजे. अकरा तारखेला प्रचंड मोठी सभा सासवडच्या पवित्र पालखी तळावर झाली. हे मुख्यमंत्र्यांपासून दादांपासून सर्वच लोक अचंबित झाले. मुंडे साहेब तीन तास एक माणूस देखील सभेतून उठला नाही, तीन तास.
आणि बरोबर सगळं दादांचं वक्तव्य असेल, मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य असेल, विजय बापू शिवतारेंनी माघार घेतली, ती का घेतली, कशी घेतली, जरी त्यांचं आणि माझं सत्तावीस तारखेला तीन तास चर्चा जरी झाली होती तरी मी एक अट टाकली होती की आपण पुरंदरच्या पालखी तळावर यावं आणि सर्वसामान्य जनतेच्या समोर काय पुरंदरच्या विकासासाठी ठरलं, जी गोष्ट संघर्ष करून मिळणार आहे ती जर तहातच मिळाली असेल तर अडचण काय? आणि म्हणून गुंजवणीचं पाणी असेल, आंतरराष्ट्रीय विमानतळ असेल, राष्ट्रीय बाजार असेल, I T park असेल, असे वेगवेगळे गेम चेंजर प्रकल्प मुंडे साहेब आम्हाला तिघांनी आश्वासित केले. काही प्रकल्प ऑनगोईंग आहेत, काही प्रकल्प जाहीर करायचे साधारणतः आचारसंहितेनंतर, आणि निश्चितपणे सगळ्यांचं समाधान झालं आणि एक निगेटिव्ह वातावरण. मुंडे साहेब, जरी मी थांबत होतो तरी काही लोक असे म्हणायचे की जरी बापू थांबले ना तर दादांनी असा असा अपमान केलाय, आम्ही नोटावर मतदान करू पण दादांना मतदान करू. पण माझी दूरदृष्टी होती की जोपर्यंत पालखी तळावर मुख्यमंत्री महोदय दादांचं भाषण होत नाही आणि लोकांचा विश्वास बसत नाही तोपर्यंत किती ठिकाणी आपण जाऊन सांगणार आहे, नेमके ते साध्य निश्चितपणे झालं. इथे सर्व कार्यकर्ते बसले. निवडणुकीच्या संदर्भात खऱ्या अडचणी कुठे आहेत आणि खऱ्या गोष्टी काय जनतेला समजावून सांगितलं पाहिजे या बाबतीतलं एक थोडीशी दोन तीनच महत्वाचे मुद्दे मी आपल्याला सांगतो. सर्व ठिकाणी चर्चा अशी होते की ही निवडणूक म्हणजे ननंद भाऊजाईची निवडणूक, ही निवडणूक म्हणजे काका पुतण्याची निवडणूक, ही निवडणूक म्हणजे गृहकलह आहे. मुंडे साहेब, मी आपल्याला सांगतो, जर हा गृहकलह किंवा ह्या उठाव दादांनी केला नसता तर सुप्रिया सुळेंना पंधरा वर्षानंतर चौथ्या वेळेस मतं मागण्याचा नैतिक अधिकार पूर्ण त्यांनी गमावला होता. निव्वळ हा उठाव झाला आणि असं झालं, मग वयस्कर बापाला घराच्या बाहेर टाकलं गेलं आणि अशा प्रकारचे भावनात्मक गोष्टी करून कुटुंबातील वाद दाखवून सहानुभूती घेण्याचा जो प्रयत्न केलाय कार्यकर्त्यांनी तो पहिला खोडून टाकला पाहिजे. अरे बापाला कुठे बाहेर टाकलंय? उलट घरातून दादा बाहेर पडले, ते आहे तिथेच आहेत, पण सहानुभूती मिळवण्यासाठी सांगतायत बघा म्हातारा आपल्या बापाला जर बाहेर टाकलं तर कसं होईल, ते आहे तिथेच आहेत. उलट ह्यांनी ठरवलं की आता मला माझे विचार बदलले आहेत, मी बाहेर पडतोय.
आणि म्हणून पहिल्यांदा हे नीट आपण समजावून सांगितलं पाहिजे की असा भावनात्मक प्रचार खोडून काढला पाहिजे. ही निवडणूक गावकीची भावकीची घरातली कलाची ननन भाऊजीची नसून ही निवडणूक देशाचा पंतप्रधान कोण आणि तिसऱ्यांदा आदरणीय मोदी साहेबांना या देशाचं पंतप्रधान बनवणे, त्यांच्या हातात सुरक्षित हातात देशाची सत्ता देणे, याच्यासाठी असणारी नरेंद्र मोदी वर्सेस राहुल गांधी ही निवडणूक आहे. हे कार्यकर्त्यांनी तळागाळात गावागावात आपल्याला सांगितलं पाहिजे. माझा स्वतःचा अनुभव आहे. दोन दिवस आम्ही गाव दौरे घेतले आणि त्या गाव दौऱ्यांमध्ये बरोबर उमेदवार होते, बरेच लोक कदाचित असतील त्या त्या गावचे. मी सर्व कार्यकर्त्यांना क्लिअर कट सांगितलं होतं, शंभर गाड्या नको, फक्त दोन ते तीन चार गाड्या आणि उमेदवार. आपण बाहेरून जाणारे दहा लोक असतील, पण ज्या गावात आपण प्रचाराला जात आहे तिथले शंभर दोनशे तीनशे लोक असायला पाहिजेत. आणि अतिशय यशस्वीपणे आम्ही सुरुवात राजुरीमधून केली. राजुरीतून आम्ही नायगावला आलो, माळशिरसला गेलो, माळशिरसवरून नायगाव, नायगाववरून पिसर्वे. प्रचंड गर्दी प्रत्येक गावामध्ये, दोनशे तीनशे चारशे महिला, चांगल्या अशा प्रकारच्या सभा झाल्या. आणि त्या सभामधून हा भावनात्मक प्रचार कसा केला जातोय, तो कसा खोडून काढला पाहिजे, आपल्या मनातला संभ्रम तुम्ही कसा दूर केला पाहिजे, याच्या बाबतीतली आमची भाषणं, त्याचबरोबर उमेदवाराची भाषणं झाली. आणि खऱ्या अर्थाने निवडणूक आपल्याला जिंकायची असेल तर गावागावात घुसलं पाहिजे. मी आणखी एक सांगतो, अमुक अमुक जिल्ह्याचे प्रमुख आहेत, जिल्हाध्यक्ष आहेत, ही निवडणूक अशी झाली पाहिजे की जो पदाधिकारी किती मोठा असेल, राज्याचा असेल, तालुक्याचा असेल, जिल्ह्याचा असेल, निवडणुकीच्या दिवशी तो ज्या पार्टमध्ये यादीमध्ये राहतोय त्या पार्टची त्याची जबाबदारी. विजय शिवतारे माजी मंत्री असतील, पण यादववाडीचा बूथ पुढे गेला पाहिजे कमीत कमी दोनशे मतांनी, याची जबाबदारी विजय शिवतारेंची स्वतःची. नाहीतर गावात जिल्हा प्रमुख आणि स्वतःच्या गावामध्ये मायनस चारशे. प्रत्येकाने आपलं बूथ सांभाळलं, गाव सांभाळलं, निश्चितपणे प्रत्येक गावात आघाडी घेतली तर कोणत्याही प्रकारची अडचण सौ सुनेत्राताईंना निवडून येण्यासाठी अजिबात नाही. लोकांना आणखी हेही समजावून सांगितलं पाहिजे, तीस एकतीस पस्तीस वर्ष दादा राजकारणात आहे. बारामती विधानसभेच्या संदर्भात ते बोलत होते. बारामती विधानसभा एक नंबरचा विधानसभा करण्याची त्यांची स्वप्न होती, ती केली त्यांनी प्रत्यक्षात. पण बारामती लोकसभा मतदारसंघात काय काय मोठी प्रगती पुरंदरमध्ये, काय भोरमध्ये, काय वेल्ह्यामध्ये, काय मुळशीमध्ये, एकही राज्याचा किंवा देशाचा प्रकल्प या पाच विधानसभा मतदारसंघात नाही. मित्रांनो, मी मुद्दाम अगदी माझी जी कल्पना आहे ती मी सर्व ठिकाणी सांगतोय की या सुनेत्रा वहिनींचा पायगुणच चांगला आहे. निव्वळ त्यांची उमेदवारी जाहीर झाली, पहिले पंधरा दिवस तर सटकून झालं, काय ते सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे. पण ज्या दिवशी मनोमिलन झालं त्याच्यानंतर जेव्हा ही सुरुवात झाली, ज्या ज्या मागण्या मी फिरत होतो पंधरा दिवसात मला जे जे जाणवलं, जे माझ्या बुद्धीला जाणवलं ते त्या मागण्यांमधून मी पुरंदरचं केलं, तसंच इतर मतदारसंघाचं केलं. मुंडे साहेब, प्रचंड विकसित बारामती आहे, पण तरी बारामतीच्या पश्चिम पट्ट्यामध्ये जवळजवळ सव्वा लाख लोकांना आजही प्यायचं पाणी नाही. जानाई शिरसाईला चार टीएमसी पाणी, पंधरा वर्षात दहा टक्क्याच्या वर पाणी आपल्याला मिळालेलं नाही. आणि म्हणून मी त्या गावांसाठी एक कल्पना मांडली आणि ते आता इतकी यशस्वीपणे होणार आहे. निरेमधून पाणी किती कहार दुष्काळ असेल तर कमीत कमी पंचवीस टीएमसी पाणी निरेमधून वाहून कर्नाटकात जाते. नीरा भीमेला मिळते कुठे? उजनीच्या खाली. शेवटचं धरण आपलं महाराष्ट्राचं उजनी. आणि म्हणून मी ते कल्पना मांडली की निरेमधून वाहून जाणार पाणी एकदा तर सव्वाशे टीएमसी वाहून पाणी वाहून गेलं. शंभर सव्वाशे दिवसामध्ये वाहून जाणार पाणी तिथून पंपांनी उचलून आपण जर कऱ्हेमध्ये टाकलं आणि कऱ्हा पात्र संपूर्ण भरून ठेवलं, दोन बॅरेजेस, चार बॅरेजेस. होय, आता दादा बोलायला लागले बारामतीच्या पश्चिम पट्ट्यात पाणी कायमस्वरूपी हा पाणी प्रश्न आता सुटेल. आता दादा बोलायला लागले की दौंडमध्ये, दौंड पासून पुणे आणि पिंपरी चिंचवडवरून पुढे लोणंद लोणावळ्यापर्यंत लोकल झाली पाहिजे. हजारो लोक नोकऱ्यांसाठी पुणे पिंपरी चिंचवडला जातात, लोकल सुरू झाली किती छोटं काम आहे, पण ते राज्य सरकार केंद्र सरकार बरोबर बोलून, रेल्वे मंत्रालयाबरोबर बोलून एक चार दहा दिवसाचं काम आहे. आता दादा बोलू लागले की भोरमध्ये का जी काय उतरवलीला एमआयडीसी एकोणीसशे त्र्याण्णव साली जाहीर झाले, आरक्षणाचे शिक्के आहेत, आज तागायत काही झालं नाही. मी त्यांच्या नजरेस आणून दिलं, जाहीर केलं मुख्यमंत्र्यांनी त्यांनी, होय आचारसंहिता संपल्याबरोबर प्रक्रिया सुरू होईल आणि भोरमध्ये उतरवलीचं एमआयडीसीचं भूसंपादन करत चांगले प्रकल्प तिथे आम्ही. गुंजवणीचं पाणी आपल्याकडे आलं पाहिजे, पाईपलाईन पूर्ण झाली पाहिजे, पाहिजे तेवढे पैसे मी देईल, अर्थमंत्री मी आहे. हे दादांनी सांगताना हेही सांगितलं मी की आता पाच वर्ष लागायची गरज नाही, पाच वर्ष आमचे वाया गेले आहेत, पाच वर्षात शंभर टक्के पाणी खेळलं पाहिजे होतं. तीन वर्ष एक्झिक्युशन आणि दोन वर्ष ऑपरेशन मेंटेनन्स, पाचही वर्ष वाया गेली. आता दादांनी सांगितलंय पाहिजे तेवढे पैसे देऊ, पण वर्षभराच्या आत गुंजवणीचा प्रकल्प पाईपलाईन कसं पूर्ण होईल हे देखील त्यांनी सांगितलं. आणि त्याच्याबरोबर भोरमध्ये आणि वेल्ह्यामध्ये असणारा वांगणी, वाजेघर आणि शिवगंगा खोरं या तीन उपसा सिंचन योजना त्या देखील मंजूर करू, तिथल्याही लोकांचा प्रश्न सुटेल. आणि म्हणून मी पायगुण जो चांगला सुनेत्राताईंचा बोलतोय तो एवढ्यासाठी की बारामती विधानसभेपर्यंत बघणारे अजितदादा कर्तबगार माणूस आहे. निव्वळ आता सुनेत्रा वहिनी खासदार होत आहेत, उमेदवार आहेत, एवढं कळल्याबरोबर इतक्या बारकाईने सर्व लोकांची काळजी घ्यायला लागले तर उद्या सुनेत्राताई प्रचंड मताधिक्याने निवडून आल्यानंतर अजितदादा काय करतील याची पुसटशी कल्पना तुम्हाला आणि आम्हाला नाही. आणि म्हणून मित्रो, मला खात्री आहे पुरंदरमध्ये आता आपण जाहीर केलेलं आहे की कमीत कमी दीड लाख मतं, पन्नास हजार मताचं मताधिक्य कोणत्याही परिस्थितीत आम्ही मिळवू. भोरमध्ये आपल्याला अडचण होती, कुलदीप कोंडे आणि थोपटे दोन्ही महाविकास आघाडीवर सुप्रिया सुळेंबरोबर होतं, आपल्याला एवढा नोट मोठा नेता नव्हता, दोघे एकमेकांच्या विरुद्ध लढणारे लाख लाख मताचे धनी. बरोबर पंधरा वीस दिवस त्यांना समजावून मुंडे साहेब दोस्ती मी निभावली आणि दादांना मी सांगितलं होतं त्यांना मी कुठच्याही परिस्थितीत घेऊन येतो, त्यांचंही भविष्य त्याच्यावरही झालं. पुढच्या काळामध्ये विधानसभेला पुढच्या वेळेस कुलदीप कोंडे शंभर टक्के शिवसेनेचे आमदार होणार म्हणजे होणार. तीन पक्ष एकत्र असल्यानंतर अजिबात डाऊट, त्यांचंही भवितव्य चांगलं घडणार. आणि खूप म्हणून बारामती लोकसभा मतदारसंघासाठी ही पर्वणी आली. इंदापूरला आपण गेला, हर्षवर्धन आणि भरणे, दौंडला राहुल कुल आणि रमेश अप्पा थोरात आहे. पुरंदरमध्ये आता भाजपचे आमचे सगळे लोक, माजी आमदार वगैरे सगळे आता कुंजीर साहेब सुद्धा आले, आम्ही सगळे एकत्रित आहोत. भोरमध्ये कुलदीप आहे. एकंदरीत सगळा जर नीट विचार केला तर मी तुम्हाला सांगतो, असं नेहमी बोलायला बोललं जायचं की सहानुभूतीची लाट आहे, पवार साहेबांचं वय, विटेपेक्षा दगडापेक्षा वीट मऊ, आणि अशी एक मानसिकता पेरली गेली होती. मी आज तुम्हाला सांगतो, आता हा प्रचार वाढत जाईल आणि मी सिक्स सेन्स असं असणारा थोडासा दूरदृष्टी पाहण्याची मला सवय असल्यामुळे सुनेत्रा वहिनी जिंकणार तर नक्कीच, पण राज्यातल्या विक्रमी मताने निवडून आलेल्या ज्या खासदार असतील त्या खासदारामध्ये कदाचित अव्वल नंबरवर त्या असतील, जर तुम्ही आम्ही बारकाईने डोळ्यात तेल घालून काम केलं तर.
जाहीर सभा कोऑर्डिनेशनमध्ये जरा गडबडी होत आहेत, परंतु मी आज रात्री दादांशी बोललो. पुरंदरमध्ये आणखी इम्पॅक्ट एका सभेने मोठा झालाच आहे, परंतु नीरा शहर दहा बारा हजार मताचं, दहा पंधरा हजार मताचं जेजुरी शहर आणि त्याचबरोबर बत्तीस चौतीस हजार मताचं सासवड शहर, या तीन ठिकाणी सभा जनरल पब्लिक. धान्य बाजार सासवडला जर सभा घेतली, अर्ध सासवड तिथे जमा होतो. त्यांचं मतपरिवर्तन त्यांना या मत या सगळ्या सभांमधून जी परिस्थिती सर्वांनाच माहिती आहे, परंतु मोठ्या नेत्यांच्या तोंडातून ते ऐकली तर निश्चितपणे फायदा होईल. खाली हवेली हा तर शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, भाजपचं सुद्धा चांगलं नेटवर्क आहे. मी तुम्हाला मुंडे साहेब सांगतो की खाली हवेली तालुक्यातून आम्ही तीस हजार प्लसने वर येऊ. जालिंदर भाऊ थर्टी थाउजंड. चौदा आणि एकोणीस मध्ये भाजप सेना आपण किती पुढे असायचो, बावीस हजार मतं, त्याच्यात वाढ होईल आता राष्ट्रवादीची सुद्धा, आणि तीस हजार मतांनी आपण पुढे येऊ. चौदाचं निवडणूक, एकोणीसची निवडणूक ह्या फिगर आहे. आणि बारकाईने लक्ष घातलं तर पन्नास हजारचं मताधिक्य वाढवणे काही मोठी गोष्ट नाही. गरज फक्त एवढाच आहे की प्रत्येक कार्यकर्त्याने आपापल्या गावात, आपापल्या बूथमध्ये स्वतः जबाबदारीने लक्ष घालणे आणि मतदान मिळवण्यासाठी पुढे जाणं, ही हे जर आपण व्यवस्थितपणे केलं तर मला खात्री आहे थोडासा कोऑर्डिनेशनचा सुद्धा जो भाग आहे तो एकत्रितपणे सर्वांनी जर केला तर मला वाटते नेत्यांची सुद्धा वेळ जाणार नाही आणि चांगल्या प्रकारचं एक प्रबोधन जनतेमध्ये होईल. हवेलीमध्ये एक सभा चांगली घेणं गरजेचं. हजार कोटीची कामं आपण केले, सगळे रस्ते नवीन केलेले, पाण्याची एकशे अठरा कोटीची योजना केली, शंभर कोटीचं कचरा डेपो कॅपिंग, शंभर कोटीचं रिसर्क्युलेशन, साडेसहाशे कोटीची कामं फक्त देवाची उरुळी आणि फुरसुंगीत आपण केली. आम्हाला मत मागण्याचा अधिकार आहे. त्याच्या समोरीने पंधरा वर्षात एक रुपयाचं देखील काम, कुंजीर साहेब एक रुपयाचं देखील कुठच्याही गावामध्ये सांगावं की सुप्रिया सुळेंचं हे इथे मोठं काम आहे. आणि म्हणून नैतिक अधिकार आपल्याला मत मागण्याचा देखील आहे. त्याचबरोबर दादासारखा एक कर्तबगार माणूस आहे, एकनाथ शिंदेसारखे मुख्यमंत्री, त्यांच्या नेतृत्वात हे सगळं काम होतंय. देवेंद्र फडणवीसांसारखे एक चाणक्य, अतिशय बुद्धिवंत आणि दूरदृष्टी असणारा नेता आहे. हे त्रिदेव आणि त्याच्याबरोबरीने ही लढाई बेसिकली ही नरेंद्र मोदींना आणि भाजपला सत्तेत आणण्यासाठीची आहे. प्रत्येक दिलेलं सुनेत्रा वहिनींना मत म्हणजे ते मोदींना मत, असं साधं इक्वेशन गावागावामधून प्रत्येक सर्वसामान्य शेतकऱ्यांना करा. मोदींइतकी दूरदृष्टी असणारा सर्वसामान्यांची दुसरा नेता नाही. पंच्याहत्तर वर्ष राज्य केलं, परंतु दोन कोटी जनतेला ज्याला शंभर रुपयाचे प्रॉब्लेम आहेत अशा व्यक्तीला अडीच लाख रुपये देऊन त्याचं घरकुल झालं पाहिजे, ही कल्पना त्यांनी मांडली. जनधन योजनेमधून भ्रष्टाचार बाजूला केला, डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पैसे द्यायला सुरुवात केली.
कर्जमाफ्या केल्या, अनेक गोष्टी अशा त्यांनी केल्या आहेत की ज्याच्यामधून सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू ठेवून त्यांनी काम केलं. आणि म्हणून अख्ख्या देशाची ही इच्छा आहे की त्यांच्या हातात तिसऱ्यांदा सत्ता गेली पाहिजे. शिवसेनेसारखा पक्ष एकनाथ शिंदे, एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली भाजपबरोबर जो आला त्याचं कारण मोदींचं नेतृत्व. दादा इथे आले त्याचं देखील कारण त्यांनी सांगितलं विकास, आणि या देशाला मोदींशिवाय पर्याय नाही म्हणून ते इथे आले. आणि म्हणून एकत्र या विचारांची माणसं एकत्र आलेत, एकत्रित आले, निश्चित पुढचे इतिहास घडणार आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांनी अतिशय सजगतेने काम करावं एवढीच विनंती करतो आणि मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.